बोलतात.
अर्धी डोकी.
अर्धे डोके. बाबा, पार केला ना?
एकदम बाहेर.
जिंकलास तू. अरे हा बघ, रस्त्यान खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे, काहीच समजा नाही. एक नंबर झाले मॅगी हे का. तर नमस्कार मित्रांनो, जय एकविरा. स्वागत आहे आपलं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेल बघून समजलाच असेल आज कुठे चाललोय. तर आम्ही आज चाललो कालू वॉटरफॉलला, मालशेजला. हे बघा, मयूर पण आहे, गाडीवर बसलाय. दुसरी पोरं येतात रिक्षा घेऊन. तर जाऊ आता, बघू किती लांब आहे. गाडी लावून परत चालत जायला लागणार आहे. तर भेटतो आता गाडी लावलो डायरेक्ट. आई, ये देखो हमारा रास्ता. रास्ता आहे का बारबाटे, रस्त्याचा समजा नाही.
यही नहीं, अभी और सुनिए.
हे बघा, मुरबाडचा रस्ता काय हो.
आवनी लावली, आवनी आवनी करायची. आवनीचं चित्र गेलं नाही.
आवनीचा चित्र आता एखादा आम्ही भात जरी लावला ना तरी होईल. गाईज, आम्ही कालू वॉटरफॉलला पोहोचायला आलो तरी आमचा खराब रस्ता काही खप नाही. हा बघ, रस्त्यान खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे, काहीच समजा नाही.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या?
नाही घाण. Wow guys, so nice view. So तर गाईज, आपण आता पोहोचलो मुरबाड मालशेज हायवेला. आणि हे बघा, इथून जातो कालू वॉटरफॉल कडे रस्ता. तर तुम्हाला पण यायचा असेल तर या रस्त्याने या. ह्यो बघा, होता तो मुरबाडला रस्ता जातो, ह्यो मालशेजला वरती. इथून जाऊ शकता तुम्ही डायरेक्ट कालू वॉटरफॉल. काहीच मला दिसत असेल थोडंफार. बघा, तिथं दिसतो धबधबा. तर जातो आता डायरेक्ट तिथे गेलो, दाखवतो तुम्हाला. गाड्या लावल्या, भेटू परत. Bye bye. तर गाईज, फायनली आम्ही पोहोचलो आमच्या लोकेशनला. हे बघा आपला कालू वॉटरफॉल. या गाड्या लावल्या इथं. आता जातो आम्ही, निघतो. हे बघ, फुल सोय केले. हे दारू बिरू आणले ना?
ये फंस गया सीएम.
आम्ही आता अर्ध्या रस्त्यात आला. आम्हाला ह्यो वल लागलाय. या वलातून चालत जायचे वरती अख्खा.
अर्धा रस्ता.
रास्ता रिस्की है बहुत, नीला ही है इधर. ये रास्ता बहुत रिस्की है और मैंने ये रास्ता पार कर दिया है. देखो कैसे पकड़ पकड़ के आ रहे लोग. परला तर डायरेक्ट खांडीत. बाबा, पार केला ना?
एकदम भाई.
जिंकलास तू. अरे, असते असते भाऊ, असते. गाय जिथे आता ना सांभाळून आहे एकदम. काय आता आलाय दुसरा वल. तो वल पण एक आम्हाला क्रॉस करायचे. तो वल पण जरा रिस्कीत दिसतो. बघू आता जाऊन कसं आहे काय आहे.
वल्ले वल्लाय भाई.
मोठी नदी आहे ती, पण आपल्याला सवय, आपण क्रॉस करू.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मयूर शेट बघ.
रशी आहे.
जर परलो ना मी तर मोबाईल गेला समजा. या बा, अख्खा भिजलो खाली. ये देख कैसे आए, रस्सी पकड़ पकड़ के आए हम इधर. काय ह्यो बघा वल किती मोठा आहे. नाही वाला तो आहे पवाला. चिंबोऱ्या, मोठे चिंबोऱ्या भेटन का बघता कुठे इथं. अजून 2 तास लागतील वाटतं आम्हाला पोचायला. लय लांब आहे. काही खाल्ला पण नाही आम्ही अजून. गाईज, आम्ही फायनली वॉटरफॉल वर पोहोचलोय. हे बघा, इथून जायचे आता झिपलाईननी. 100 रुपये पर पर्सन आहे. सगळी थांबल्या तिथं जाण्यासाठी. इथून जायला लागतो झिपलाईन से उस पार. तो तिकडं वॉटरफॉल आहे. बोलतात.
अर्धी डोकी.
अर्धे डोके. आपला रेट काय मामा इथं?
100 रुपये.
100 रुपये रेट आहे का? येऊन जाऊन 100 रुपये. या, आपल्या मामाला भेट द्या.
हेल्मेट नको.
काहीच आम्ही केले आता वल पार. हो बघा, वलाच्या या बाजूला आलाव तर जायचे वरती चढून. वरती आहे आपला मुरबाड मधला स्वर्ग म्हणजे कालू धबधबा. तो वरती जाऊन दाखवते तुम्हाला. असते असते. मग तो रस्ता बघा कसा आहे. बहुत रिस्की रस्ता है इधर. चला तर भेटतो आता वरती जाऊन डायरेक्ट. बाय.
गाईज, एकदम नदीच्या मध्ये येऊन राहील. ह्यो बघ बिल्डर बघ, ह्यो बघ कसा बॉडी दाखवतो. डेमे डेमे पाणी पड ग पाणी पड, फोशे आलो घराकड. ह्यो बघा, ह्यो बघा बिल्डर, बॉडी बिल्डर. गाईज होती बघा, दोघं जण तिथं राहिल्यात, त्यांना काढायला काठी चालवली. पाण्याचा फ्लो जास्तीच वाढलाय आज.
तिकडे सोपं आहे बाबा.
गाईज, आता आमचा पाहून बिहून झालाय आणि फोटो बिटो काढून झालं. आता पाण्याचा फ्लो वाढलाय तर आम्ही निघतो घरी झाला. रोपवेने जायला लागेल, गर्दी झाली, गर्दी होईल आता तिथं. चला तर भेटू आता, जायचे मॅगी बनवायला तिथं. चला बाय बाय. तर फायनली गाईज आम्ही आलो नदीच्या या साईडला रोपवेनी डायरेक्ट. रोपवे बघा एकदम हेवी आहे. तर आता जाऊ कंच्या तरी झोपडीत, मॅगी बिगी बनवू, खाऊ, मग जाऊ घरी.
फोटो काढला ना.
चला तर जाऊया आता झोपडीमध्ये कंच्या तरी मॅगी बनवायला. पाण्याचा फ्लो जाम मारलाय आता, पाऊस पडलाय तर.
पाऊस पाऊस आला तेव्हा. बघा इथं निळा निळा पाणी आहे.
इथं लोक मुतल्यान वाटतंय.
चुप, बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
त्याच्यापेक्षा इकडे बरं आहे.
तर गाईज आम्ही आता खाली आलो धबधब्याच्या. इथं घेतले मॅगी बनवायला. इथून धबधब्याचा व्ह्यू बघा काय दिसतो, एकच नंबर. इथं मयूरने लावलाय मॅगीचा सेटअप.
राजीतल्या हवा येते.
सगळं आम्ही घेऊन आलो घरच्याच.
हवा येते.
हो, आता घालवायला लागेल. चला आता मॅगी बनवतो. हा, तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमची मॅगी आता रेडी होईल, टाकलेशी झाला. हे बघा पब्लिक अजून पण चालू आहे. संध्याकाळचा 4 वाजलेत ना, आम्ही घरी कधी जायचो? मयूर तो पण स्टॉल टाक ना इथं मॅगीचा.
चालला आता विचार, हॉटेल मॅनेजमेंट केलं, काहीतरी नवीन टाकू, मॅगी प्लस पास्ता वगैरे.
<laughs> पास्ता टाकायच्या इथं डायरेक्ट.
पास्ता, तवा पिझ्झा.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
मॅगी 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 मॅगी. दादा कशी मॅगी?
मॅगी दिवली बिवली.
गजब बेइज्जती है।
पिवली मॅगी आहे बोल तुझ्या आसला.
थोडीशी स्पायसी मॅगी टाकल्यानंतर घे ना जरा. रस्त्यावर म्हटलं मला.
इथून बोलतो, इथून आलास तर चलशील ना.
अच्छा, हमको सिखा रिया है।
चलो मॅगी मॅगी मॅगी.
सस्ती.
10 रुपये प्लेट, 10 रुपये प्लेट.
बाबो, लंगर.
10 रुपये प्लेट मॅगी, 10 रुपये प्लेट.
एवढे लोक.
काय, आपली मॅगी झाली तयार. आता बघू टेस्ट करून कशी झाली. घ्या का आला तुम्ही पण एक नंबर. फक्त ते मॅगी खाला मजाच एक नंबर आहे.
दूर है.
हे क्या सामने?
जाना कितना मतलब चलना और कितना? 5 मिनट.
आधा घंटा चलना पड़ेगा.
और आधा घंटा.
ऊपर जाने तक.
नाइस.
एक नंबर झाले मॅगी. हे खाला. काहीच आमची आता मॅगी बिगी खाऊन झाले. हे फोटो काढते तिथं. आता जाऊ आम्ही घरी झाला नाही.
का फुल पोर्ट्रेट.
चला तर भेटू गाडीच्या इथं डायरेक्ट. Bye bye. तर गाईज, फायनली आपण कालू वॉटरफॉलला जाऊन आलोय आणि आता घरी जायला निघलोय. तर धन्यवाद, आपण आपला ब्लॉग संपूर्ण बघितला. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.